हॅलो, नमस्कार. रुपा जगताप रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. उन्हाळ्यामध्ये भरपूर कलिंगड बाजार आलेले असतात. आपण आज कलिंगडापासून एक रेसिपी बनवतोय बघा. आता हे कलिंगड आपण कापून घेतले अर्ध, त्याचे असे हे सफेद लाल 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 आहे ना, हे सर्व आपण एका साईडला काढून घेऊया. तुकडे करून घेऊया लाल लाल कलरचे, बारीक बारीक. लाल कलिंगडाचे आपण त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बारीक तुकडे करून हे आपण सगळ्या बिया काढून ठेवायच्या साईडला आणि मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. वाटून झालेलं आहे, तो आपण आता या चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. बघा, आपला लाल भडक हा ज्यूस असा आपण सर्व गाळून घेतलेला आहे. इकडे आपण कडे ठेवले, त्यामध्ये हे आपण ज्यूस आहे ना कंटिन्यू हा हलवत हलवत ठेवायचा आहे. त्यामध्ये आता आपण हे ज्यूस 2 वाटी ज्यूस आहे, त्यामुळे आपण ह्यामध्ये 1 वाटी साखर ॲड करायची आणि त्याला घट्टपणा येऊपर्यंत आपण ते हलवत राहायचं आहे. आचेवर आपल्याला करायचं हे उकळी येऊपर्यंत आपण गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मंद आचेवरती हे हलवत राहायचं आहे. मला उकळी चांगली आलेली आहे. आपण आता हे सर्व असं सारखं सारखं हलवत राहायचं आहे, कंटिन्यू हलवायचं आहे. याला छान कलर आलाय आणि उकळी पण आली छानपैकी. आता थोडा थोडा घट्ट पण व्हायला लागला तो. आता हे आपण हे चिलके घ्यायचे. आपण याचा गर काढून ठेवलेला आहे आणि हे पाठीमागचा हा सफेद भाग राहिलेला आहे, त्याचा आपण आता हे पाठीमागचं काढून घ्यायचं हिरवं. आपण याचे असे पाठीमागचा भाग असं छान व्यवस्थित काढून घ्यायचा, सगळा भाग काढून घ्यायचा आणि सगळं हे असं करायचं, छान छान असे सर्वांचे काढून घ्यायचं. आपण इकडचा गुलाबी भाग काढलेलाच आहे, इथं आपण हिरवा पण भाग काढला. आता आपण हे ह्याचे ना छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करायचे, बारीक बारीक, आणि हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. इकडे आपले 15-20 मिनिटं झालेले आहेत. बघा, त्याला असं छान असा थिकनेसपणा यायला लागला, आता थोडासा घट्टपणा यायला लागलाय बघा. मिनिटं आपण अजून 10 मिनिटासाठी हे असंच मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. आता इकडे बघा, हे छान असं घट्ट घट्ट झालेलं आहे बऱ्यापैकी आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार आहे ते. आपण हे सर्व बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे आपण ज्युसरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं ते छान. आपण एक फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता आहे आपण खिसून ठेवलेलं बारीक कापून करून ठेवलेलं आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे छान असं शिजवून घ्यायचं आहे तो आपण गर केलेला सालींचा. आपण आता 10 मिनटं झाली आहेत आपल्याला. आपण इकडे 2-3 चमचे पाणी घेतले आणि त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकले. त्यामध्ये आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे, पाणी करून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर. आपले छान शिजलेलं आहे. आता हे आपण हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलेलं त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं, त्याला एकदम घट्ट करून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं. बघा हे छान हलवून घट्ट झालेलं एकदम असं व्यवस्थित झालंय बघा ना. हे बघा कलिंगडाचं रसाचं आपण त्यामध्ये कलिंगडाचा ज्यूस आपण तो करून ठेवलेला तो आपण यामध्ये ॲड करायचा आहे. आपण त्यामध्ये कुठलाही कलर टाकला नाही, ओरिजिनल कलिंगडाचा तो ज्यूस आहे. आपण त्यात भरपूर साखर वगैरे टाकलेली आहे, त्यामुळे आता यामध्ये आपण साखर टाकायची नाही जरा आपण. आणि छान हे एकजीव करायचं. त्यामध्ये आपण काहीही टाकायचं नाही, आपला कलिंगडाची ओरिजिनल टेस्ट पाहिजे. हलकसं चिमूटभर मीठ टाकायचं फक्त. तुम्ही जसे जसे हलवत जाल त्याचा कलर बघा डार्क डार्क होत जाईल, जसं ते घट्ट होईल तसा कलर डार्क होत जाईल बघा. आपण 10 मिनिटं हलवून झालेलं आहे बघा. आता छान त्याला घट्टपण आलेलं आहे बघा, छान त्याला घट्टपण आलेलं आहे बघा. हे थंड झालेलं आहे हलवून हलवून. आता आपण ते एका टिश्यू पेपरवर काढूया. आपण छान पेपरमध्ये रॅप करून ठेवलं चौकोनी करून. 4-5 तास ही अशीच ठेवलेली, फ्रीजमध्ये ठेवलेली थोडीशी, छान अगदी सेट झालेली आहे. आता आपण हे खोलूया व्यवस्थित जरा.
मग छान सेट झालंय पूर्ण. हे कलिंगडाचं आपण बनवलं आहे. सुंदर असं सेट झालंय बघा. हे प्लास्टिकचं आपलं झाकण आहे, ते आपण इथे असं त्याच्यावरती प्रेस करायचं दाबून दाबून. काही गोल गोल असे केलेत. आता आपण थोडेसे चौकोनी पण करूया. असे चौकोनी चौकोनी आपण करून घेऊया आपण. आणि हे मोठं मोठं आहे जरा, आपण त्यामध्ये त्याला मधून कट करायचं आहे. अशा गोल गोल दोन झाले चांगलं छान छान. आपण हे इकडे पिठी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपण या जेली टाकायची. सर्वांना आपण कोटिंग करून घेऊया. आणि इकडं आपण एक गोल गोल कापलेलं ना, त्यामध्ये आपलं हे उरलेलं आहे. आपण त्यामध्ये असं स्टिक लावायच्या गोल गोल. बाकीचे आपण एक चौकोनी पण लाव घ्यायचे. आपण सर्व बनवूया.
So yummy!